आदरणीय सदस्य व उपसरपंच महोदय, समाज परिवर्तनामध्ये तुम्हा लोकांचा सिंहाचा वाटा आहे, कारण तुमच्या गावात तुम्ही वागता ते तुमची एकच ग्रामपंचायत आहे. मी रा माझं आयुष्य समर्पित केल्यामुळे मी देशभर फिरत राहतो आणि महाराष्ट्र असो की राजस्थान की कुठलंही मध्य प्रदेश, घरोघरी मातीच्या चुली आणि सरपंच जे आहेत त्यांना खूप मर्यादा पडतात. मात्र आपण जर सहकार्य दिलं की बाबा भारतमाता सर्वप्रथम, nation first, तर आपण या स्कीमला समजावून घ्या. आपल्याला पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत हे समाज परिवर्तन करायचं आहे आणि हे मी म्हणत नाही, आज घरोघरी आजाराचं साम्राज्य आहे. हे सत्तर वर्ष वयाचे M B B S M D forensic medicine doctor Haribhau Kanade Nagpur हे म्हणतात आणि भारतमाते ही विद्या जागृत होईल या आशेने आज ते पंधरा वर्षापासून दरवर्षी सात दिवसाचं एक शिबिर आयोजित करत आहेत. यावर्षी आठ नोव्हेंबर ते सत तेरा नोव्हे पंधरा नोव्हेंबर शिबिर आहे. जरूर आपल्या गावातील दहा पंधरा व्याधीग्रस्तांना पाठवा आणि ते व्याधीमुक्त होण्याचा रस्ता सापडतो का अभ्यास करावा. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.